नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
43 Madha Lok Sabha मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी मोनिका सिंह यांनी काल 255 फलटण विधानसभा मतदारसंघाचा लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आढावा घेतला. पाहुयात याबाबतची सविस्तर माहिती. 2024 लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर प्रशासन सज्ज झाले आहे. याच पार्श्वभूमीवर निवडणुका योग्य पद्धतीने पार पाडाव्यात यासाठी माढा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी तथा अप्पर जिल्हाधिकारी सोलापूर मोनिका सिंह यांनी पाहणी दौरा करून एकूण नियोजनाचा आढावा घेतला. या दरम्यान त्यांनी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी सचिन ढोले, तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव तसेच फलटण शहर पोलीस स्टेशन आणि ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक तसेच सर्व सेक्टर अधिकारी, नोडल अधिकारी आणि वेगवेगळ्या कक्षाचे प्रमुख यांच्याशी संवाद साधून निवडणुकीदरम्यान करावयाच्या उपाययोजना करण्याबाबत मार्गदर्शन केले. तसेच प्रशिक्षणादरम्यान सूचनाही केल्या. तदनंतर मोनिका सिंह यांनी स्ट्रॉंग रूम, गोडाऊन व प्रशिक्षण केंद्र आणि निवडणूक केंद्राची पाहणी केली. यावेळी त्यांनी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी सचिन ढोले यांनी निवडणुकीसाठी केलेल्या कामाच्या नियोजनाबाबत समाधान व्यक्त केलं.
आज 43 माढा लोकसभा मतदारसंघाच्या 255 फलटण या विधानसभा मतदारसंघामध्ये आज आढावा घेण्यासाठी मी आले होते आणि सर्व सेक्टर ऑफिसर्स, त्यानंतर वेगवेगळे जे नोडल ऑफिसर्स आहेत, वेगवेगळ्या कक्षाचे जे प्रमुख आहेत, यांच्या सर्वांची बैठक घेतली. त्यात असं लक्षात आलं की 255 फलटणमध्ये AROंनी भरपूर तयारी व्यवस्थित चांगली करून घेतलेली आहे. सर्व सेक्टर ऑफिसर्स आणि इतर सर्व टीमचे अधिकारी जे आहेत त्यांचं सुद्धा प्रशिक्षण हे अत्यंत उत्तमरित्या झालेलं आहे आणि आज स्ट्रॉंग रूमची सुद्धा यानंतर पाहणी करण्यात येणार आहे. एकंदर पूर्ण निवडणुकीचा आढावा आज घेण्यात आला आणि यावरून ही निवडणूक जी आहे आम्ही स्मूथली आणि चांगल्या पद्धतीने हे निवडणुकीचं पूर्ण कामकाज होईल यात मला काही शंका नाही.
Suraj Todkar, 7 Star News, Phaltan.